नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली मिरज कुपवाड मनपा द्वितीय क्रमांक पटकावला. माननीय सत्यम गांधी आयुक्त यांनी वैद्यकीय विभाग टीमचे अभिनंदन केलेलं आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिका आरोग्य आणि वैद्यकीय सेवेत अग्रेसर राहावी अशा शुभेच्छा दिल्या आहेत. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेस वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांचे रँकिंगमध्ये जून 2025 अखेर द्वितीय क्रमांक मिळाला आहे. माता आणि बालक आरोग्य लसीकरण, कुटुंब नियोजन, किशोरवयीन मुलामुलींचे आरोग्य, RCH portal, राष्ट्रीय शहर आरोग्य अभियानाअंतर्गत लाभार्थी निधी आणि इमारत निधीचा वापर, कायाकल्प औषधीसह अन्य कार्यक्रमात उल्लेखनीय कामगिरी सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका यांनी केलेली आहे. उत्कृष्ट काम करणाऱ्या राज्यातील सर्व आरोग्य संस्था आणि यांचा सन्मान करण्यात येत असतो. त्यामध्ये राज्यातील सर्व महानगरपालिका विभाग यामध्ये सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेस वैद्यकीय अधिकारी यांचे रँकिंग जून 2025 अखेर द्वितीय क्रमांक मिळालेला आहे. मासिक रँकिंग होत असते, त्यानुसार सदरचे रँकिंग आहे. यापूर्वी राज्यात पहिल्या रँकिंग नंबरचे रँकिंग मनपास प्राप्त झाले होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.